महावितरणकडून विजेचे नवीन स्मार्ट मीटर लावल्याने ग्राहकांमध्ये तक्रारींसह संतापाची उसळली लाट. पालघर डहाणू तालुक्यातील वेती येथील श्यामसुंदर चौधरी यांना महावितरणकडून महिनाभराचे दिले जाणाऱ्या अवाजवी बिलांबद्दल आता डहाणू उपविभागीय महावितरण कार्यालयाजवळ आमरण उपोषणाला बसले आहेत. राज्यात या संदर्भात ठिकठिकाणी तीव्र आंदोलनं छेडण्यात येत असतानाच आता ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐरणीवर टांगले आहेत. या स्मार्ट मीटर लावल्याने ग्राहकांमध्ये संतापाची लाट उसळली असून सर्वत्र ठिकाणाहून विरोधी पक्षनेते यांच्याकडून देखील या विरोधात प्रतिसाद उमटताना दिसत आहेत. पाहुयात या संदर्भात डहाणू येथे उपोषणाला बसलेले वीज ग्राहक श्यामसुंदर चौधरी यांची प्रतिक्रिया.
हा, माझं नाव श्यामसुंदर विश्वनाथ चौधरी, राहणार वेती, कोद्यापाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. माझा विषय असा आहे की या लोकांनी जे मला जे जुलै महिन्यामध्ये जे बिल पाठवलं ते डायरेक्ट 4 पटीने मला बिल आलं, 10,970 रुपये. मला 2-2.5 हजार रुपये बिल येत होतं, ते आता त्यांनी डायरेक्ट 11,000 रुपये पाठवलं. की आम्हाला जे लाईट बिल यायचं ते कमीत कमी 2-2.5 हजार रुपये यायचं आणि आता जे जुलै महिन्यामध्ये जे लाईट बिल आलेले आहे ते 4 पटीने आलेले आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी त्यांना अर्जही दिला होता, परंतु त्यांनी त्याच्यावरती काहीही कारवाई केलेली नाही. आणि आता मरण उपोषणचा मी अर्ज दिल्याच्या नंतर आता त्यांनी मीटर काढून नेलेलं आहे चेकिंग करायला आणि आम्ही चेकिंग करून तुम्हाला सांगतो असं मला सांगितलेलं आहे. एक महिन्याचं 10,970 रुपये.